नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, अद्वैत हा आबांच्या रूममधून येऊन हॉलमध्ये बसलेला असतो. तेव्हा तिथे सोहम येतो आणि अद्वैतला पाण्याने भरलेला ग्लास घेऊन त्याच्यासमोर येतो. तेव्हा आता सोहम माफी मागण्यासाठी अद्वैतच्या समोर आलेला असतो आणि रडू लागतो. अद्वैतला म्हणतो, दादा प्लीज मला माफ कर, याच हाताने मी तुझ्यावरती हात उचलला ना, अरे तुझी काही चूक नव्हती आणि तू माझ्यासाठीच केलं, परंतु माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. घरातलं वातावरण माझ्यामुळेच खूप बेकार झालेलं आहे आणि प्लीज मला माफ कर दादा, असं म्हणत तो त्याच्या गुडघ्याला धरून पाय धरून माफी मागू लागलेला असतो. आता अद्वैत खूप मोठ्या मनाचा असतो. अद्वैतने त्याला शांत करून छातीशी कवटाळलेलं असतं. तर दोघा भावांमधला दुरावा मिटलेला पाहून रोहिणी आणि अनामिका या दोघी आपापसात कुजबुजत असतात. हे असं कसं घडलं? या दोघांमध्ये एकी निर्माण होता कामा नये, यांचं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला हवंय, असं रोहिणी म्हणत असते. आणि अनामिका म्हणते, मी तर सोहमच्या आयुष्याची आता अशी वाट लावते ना, ते पाहतच राहा.